नमस्कार, मी कीर्ती DESHMUKH KITCHEN या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण जवसाची चटणी कशी करायची ती पाहणार आहोत, तरी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा.
जवसाची चटणी करण्यासाठी आपण इथे जवस घेतलेला आहे. जवस अशा पद्धतीचं असते आणि तेलबी आहे. ही भाजताना भाजून घ्यायचं आहे आणि भाजून चटणी करायची आहे. भाजताना याच्यामध्ये तेल घालायचं नाही, असंच कोरडंच भाजल्या जाते हे. आणि याचा छान तडतड आवाज येतो, जसं तीळ भाजल्यावरती आवाज येतो तसाच याचा पण आवाज येतो. आणि छान फुटेपर्यंत खमंग असं हे खरपूस भाजून घ्यायचं आहे. आणि शरीरासाठी अतिशय उपयुक्त अशी ही जवसाची चटणी आहे. जवस मी स्वच्छ करून घेतलेला आहे. याच्यामध्ये जो काही खडे असतील काही असतील ते आधी स्वच्छ करून घ्यायचे आहे चटणी करायच्या आधी. आणि त्याच्यासाठी मी इथे दोन चमचे शेंगदाणे घेतलेले आहे, नंतर हरभरा डाळ घेतलेली आहे दोन चमचे, तीळ घेतलेले आहेत दोन चमचे, धने घेतलेले आहेत दोन चमचे, जिरं घेणार आहोत आपण एक छोट्या चमच्याने एक चमचा, आणि कढीपत्ता घेतलेला आहे, लसूण घेतलेला आहे दारा दहा बारा पाकळ्या. आता चटणी करायला घेऊ. आता जवस भाजण्यासाठी मी इथे कढई गरम करून घेतलेली आहे आणि कढईमध्ये घालून घेत आहे. मी हे एक पाव जवस इथे घेतलेला आहे आणि आता बारीक गॅसवरती छान भाजून घ्यायचं आहे. पटकन होणारी ही चटणी आहे आणि जेवणाची चव वाढ वाढते या चटणीमुळे, छान तोंडाला चव येते आणि महिना दोन महिने आरामात ही टिकते. याच्यामध्ये कुठलाही तेलाचा वापर आपण करणार नाही आहोत, त्याच्यामुळे ही चटणी छान टिकते. आता छान पाच मिनटं मी भाजून घेतलेलं, त्याच्यानंतर हा असा तडतड आवाज येत आहे आणि इथे तुम्ही बघू शकता छान उडत आहे आणि याचा रंग पण थोडा बदललेला आहे. असंच खमंग छान सुगंध सुटेपर्यंत भाजून घ्यायचा आहे आणि सतत हलवायचं आहे, म्हणजे ला खालून लागणार नाही आणि चटणीची चव बदलत नाही. याच्यामुळे हळूहळू भाजलं की छान भाजल्या जाते. आता छान भाजून झालेला आहे आणि मी गॅस बंद करते आणि सगळं जवस खाली काढून घेते.
आता इथे मी ताटामध्ये जवस काढून घेतलेलं आहे आणि पाच मिनिटे याला छान गार होऊ द्यायचं आहे. नंतर याची चटणी करायला घेऊ आपण. त्याच्या आधी हे सगळं साहित्य भाजून घ्यायचं आहे. हरभरा डाळ मी कढईमध्ये घालून घेते. इथे हरभरा डाळ न वापरता आपण डाळवासुद्धा वापरू शकतो. मी इथे डाळ वापरलेली आहे. ही पण खमंग भाजून घ्यायची आहे. ह्याच्यामध्ये तीळ घालून घेते आणि या पण साहित्यांचा रंग बदलेपर्यंत छान खमंग असं भाजून घ्यायचं आहे. धने घालून घेतलेले आहेत, शेंगदाणे घालून घेते, जिरं घालत आहे एक चमचा छोट्या चमच्याने, कढीपत्ता आणि लसूण पण घालून घेतलेला आहे मी. आणि आता हे सगळं पाच ते सात मिनटं छान सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचं. आता सगळं भाजून झालेलं आहे. गॅस मी बंद केलेला आहे आणि कढई गरम आहे तोपर्यंत याच्यामध्ये आणखी परतवून घेते आणि गार करायला घेते खाली. जवस छान गार झालेला आहे आणि आता मिक्सरच्या पॉटमध्ये मी घालून घेते आणि एकदा थोडंसं फिरवून घेते मी. त्याच्यानंतर बाकीचं साहित्य घालू. आता मी थोडंसं फिरवून घेतलेलं होतं जवस, त्याच्यानंतर आता हे साहित्य सगळं घेतलेलं त्याच्यामध्ये घालून घेते. आणि आता तिखट किंवा आपण इथे सुक्या लाल मिरच्या पण आपण या साहित्यामध्ये भाजून घेऊन याच्यामध्ये घालू शकतो. मी इथे लाल तिखटच घालणार आहे.
इथे मी लाल तिखट अर्धा चमचा घातलेला आहे आणि चवीपुरतं मीठ याच्यामध्येच घालून घेणार आहे. मग छान एकजीव होईल मिक्सरच्या पॉटमध्ये फिरवल्यावर. आता छान फिरवून झालेली आहे. आपल्याला जाडसर पाहिजे असली किंवा पूड चटणी पाहिजे असली तर तशा पद्धतीने करून घ्यायची मिक्सरवरती. आणि मी ही अशी केलेली आहे, थोडीशी मी जाडसर ठेवलेली आहे. छान भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा तशीही आपण कुठल्याही पदार्थांसोबत ही चटणी खाऊ शकतो. खूप छान लागते आणि बरेच दिवस ही टिकते. कुठल्याही हवाबंद डब्यामध्ये जर आपण स्टोअर करून ठेवली तर छान टिकते. एवढ्या साहित्यामध्ये एवढी चटणी तयार झालेली आहे. या हिवाळ्यामध्ये नक्कीही अशी जवसाची चटणी करून पहा आणि माझा हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.